हा हा
पण आहे. त्यांना मी एवढीच विनंती केली, थोडीशी या चौकशीमध्ये जी त्यांना त्या चौकशीमध्ये काही औरंगाबादची टीम आपल्याकडे आली होती आणि कोथरूडच्या पोलिसांनी त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशीच्या दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचं अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारहाण वगैरे झाली आहे.
हा
आपल्या पोलीस स्टेशनला CCTV आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी.
ते एक लक्षात घ्या कदम, ती 25 वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे FIR नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग ते त्यांना सांगतो, एक दोन दिवस आहे.
नाही, 2 दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे FIR. Kadam, 2 दिवस नाही, FIR ताबडतोब नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, FIR नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, कायद्याला असणाऱ्या विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेला आहे की ताबडतोब असणारे FIR दाखल करून घ्या. चौकशी तुमची होत राहील ना. FIR नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, FIR नोंदायला सांगा तिथे.
सांगतो चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही नाही साहेब, थोडंसं आमचे पण काही महत्व आहे साहेब. बरोबर, मी करतो, मी करतो काही गोष्टी साहेब पुढच्या.
असे.